इथे तुम्हाला साबुदाण्याचे वडे दिसत असतील. एकमेक वडा असा टम्म फुगलेला आहे व कुरकुरीतही झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी संध्या, संध्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. इथे मी मोठ्या आकाराचे साबुदाणे घेतलेले आहे. त्यांच्यात पाणी टाकून दोन ते तीन पाण्याने मी हलक्या हाताने हे साबुदाणे धुवून घेणार आहे. साबुदाणे धुतल्यानंतर साबुदाणे बुडतील इतकं याच्यात पाणी टाकून घ्यायचं किंवा एक ते दीड उंची इतकं पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर एक तासासाठी आपण हे साबुदाणे साईडला ठेवणार आहोत. एक तास झालेला आहे. साबुदाण्यांमधलं जास्तीचं पाणी आपल्याला ठेवायचं नाही, साबुदाण्यांमधलं पाणी काढून टाकायचं आहे. साबुदाण्यांमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे साबुदाणे सात ते आठ तासासाठी आपल्याला साईडला भिजवत ठेवायचे आहे. साबुदाणे आपले भिजले गेलेले आहे का नाही ते आपण चेक करतोय. साबुदाणे व्यवस्थित भिजले गेलेले आहे. याचे आता आपण वडे बनवायला घेऊ. इथे मी तुम्हाला भिजलेल्या साबुदाण्यांचं प्रमाण सांगणार आहे. इथे मी घरातलीच एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या घरात जी वाटी असेल तिचं तुम्ही मेजरमेंट करून घेऊ शकता. इथे मी दोन सपाट वाट्या भिजवलेले साबुदाणे घेतलेले आहे. साबुदाणे घेताना एका पसरट भांड्यामध्येच घ्यायचे, जेणेकरून आपल्याला हे साबुदाणे असे व्यवस्थित मळता येतील. भिजवलेले गोल गरगरीत साबुदाण्यांचे जर आपण वडे तयार करून घेतले, ते वडे गरम तेलात सोडल्यानंतर त्यांची वाफ तयार होते व वडे तेलात फुटतात. असे कारण होऊ नये त्याच्यासाठी आपण हे साबुदाणे एक ते दोन मिनिटं मळून घेणार. एक मिनिटं झाल्यानंतर ज्या वाटीने आपण साबुदाणे मोजून घेतलेले होते त्याच वाटीने आपण शिजवून घेतलेले बटाटे मोजून घेणार आहोत. बटाटे मोजत असताना बटाटे जास्त मॅश न करता त्यांच्या अशा थोड्या मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या व बटाटे मोजून घ्यायचे. इथे मी दोन वाटी साबुदाणे होते तर त्यांच्यासाठी दीड वाटी बटाटे घेणार आहे. ज्या वाटीने साबुदाणे व बटाटे मोजून घेतले त्याच वाटीने भाजून साल काढून घेतलेले शेंगदाण्यांची भरड घेते. भरड घेताना पाऊण वाटी भरड घ्यायची. अर्धा चमचा जिरं टाकून घेते. जिरं तुम्हाला उपवासाला चालत नसेल, नाही टाकलं तरीही चालेल. तीन हिरव्या मिरच्यांचे बारीक काप करून तेही टाकून घेतले. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं. अर्धा चमचा साखर टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. चवीपुरता मीठ टाकून घेतले.
अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतला. आता ह्या साहित्यांपैकी तुम्हाला जे साहित्य उपवासाला चालत नसेल ते नाही टाकलं तरीही चालेल. आता पुन्हा इथे मी या मिश्रणाला दोन ते तीन मिनिटांसाठी असं भाकरीसारखं मळून घेणार आहे व याचा गोळा तयार करून घेणार आहे. भाकरीसारखं मळून का घ्यायचं याचं मागचं कारण मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे. मिश्रणाचा गोळा मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतला व इथं हाताला तेल लावून घेतलं. मिश्रण घेण्यासाठी घरातला कुठलाही एक चमचा घ्यायचा, जेणेकरून आपले संपूर्ण वडे एकसारख्या आकाराचे तयार होतील. इथे मी एक चमचा मिश्रण हातावर घेतलेलं आहे व सुरुवातीला त्याला मऊसूद करून घ्यायचं. मऊसूद करून घेण्याचं मागचं कारण एकच आहे की आपल्या वड्याला मस्त अशी बाइंडिंग येईल. गोळा मऊसूद झाल्यानंतर त्याला असा गोलाकार द्यायचा व त्याला चपटं करून घ्यायचं. वडा चपटा करत असताना तुमच्या वड्याच्या जर कडा सुटत असतील त्याही तुम्ही जोडून घ्यायच्या, जेणेकरून वडा तेलात सुटू नये. आता वडा करत असताना वडा जास्त जाडही ठेवायचा नाही व जास्त बारीकही करायचा नाही. वडा जर तुमचा जाड राहिला तर तो आतून कच्चा राहू शकतो. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा वडा करून दाखवणार आहे. पुन्हा इथे एक चमचा मिश्रण हातावर घेतलं, चांगलं मऊसूद करून घेतलं. मऊसूद झाल्यानंतर त्या वड्याला गोल आकार द्यायचा. गोल आकार दिल्यानंतर वड्याला चपटं करून घ्यायचं. चपटं करून घ्याय घेतल्यानंतर हाताच्या बोटांवर घ्यायचं व त्याला थोडं थापून घ्यायचं. असं थापून घेतल्यानंतरही आपला वडा सुटत नाही. काही कडा मोकळ्या झाल्या असतील त्याही जोडून घ्यायच्या. एवढ्या मिश्रणात अठरा ते एकोणावीस मध्यम साईजचे वडे तयार झालेले आहे. आता आपण वडे तळायला घेऊ. आता तळायला घेत असताना तेल किती गरम असायला हवं. तेलामध्ये पिठाची छोटीशी गोळी टाकायची, ती पटकन वर आली पण करपली नाही, याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण वडे तळायला घेऊ. वडे तळायला घेत असताना तेलात जेवढे वडे येतील तेवढेच वडे टाकायचे, जास्तीचे वडे टाकून घ्यायचे नाही, जेणेकरून जास्तीचे वडे टाकल्यानंतर तेल थंड होईल व वडे नरम पडू शकतात. सुरुवातीचा एक ते दीड मिनिटं वड्यांना झारा लावायचा नाही, वड्यांना थोडं सेट होऊ द्यायचं, त्याच्यानंतरच वड्यांना झारा लावायचा. एक ते दीड मिनिटानंतर वड्यांना मी तळापासून साईडला करून घेते.
मध्ये मध्ये वड्यांना असं हलवून घ्यायचं जेणेकरून वडा खाली तळाला जाऊन करपू नये. वडा तळत असताना वड्याची एक बाजू दोन ते तीन मिनिटं आपल्याला तळून घ्यायची आहे. तीन मिनिटे वड्यांची एक बाजू आपली तळली गेलेली आहे. वडे आपण आता पलटी करून घेऊ. वड्याची दुसरी बाजूही आपल्याला दोन ते तीन मिनिटे तळून घ्यायची आहे. वडा तळत असताना मध्ये मध्ये त्याला असं हलवत राहायचं. आता वडा तळत असताना गॅसची फ्लेम किती असायला हवी किंवा वडा तळला गेला हे कसं ओळखायचं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. सुरुवातीपासून तर वडा तळेपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला कुठेच कमी अधिक करायची नाही आहे. तुम्हाला मी पुढे गॅसची फ्लेम दाखवणारच आहे. तर ह्या आचेवर आपल्याला संपूर्ण वडा तळून घ्यायचा आहे. इथे आपले तेलाचे बुडबुडे कमी झाले म्हणजे समजायचं आपला वडा व्यवस्थित तळला गेलेला आहे. आता आपण साईडला काढून घेऊ. दुसरी बॅच तळायला घेण्याच्या आधी तेलाला दोन मिनटं गरम व्हायला वेळ द्यायचा. तेल गरम झाल्यानंतर वडे सोडून घ्यायचे. आता वडे सोडत असताना जास्तीचे वडे तेलात सोडायचे नाही, जेवढे वडे तेलात येतील तेवढेच वडे तेलात सोडायचे. सुरुवातीला एक ते दीड मिनटं वड्यांना झारा लावायचा नाही. वडा थोडा सेट झाल्यानंतर मग याला झारा लावून उलटी पलटी करून घ्यायचा. तीन मिनटं एका बाजूला वड्याला तळून घ्यायचं, त्याच्यानंतर बाजू उलटून घ्यायची. दुसरी बाजूही आपण दोन ते तीन मिनटं तळून घेणार आहोत. त्याच्यानंतर वडा आपण काढून घेऊ. साबुदाणा वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा व माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.